जय गुरु माऊली. Vidarbha स्पेशल रेसिपीमध्ये आज आतून मऊ लुसलुशीत जाळीदार वरून कुरकुरीत असे तांदूळ व मिश्र डाळीचे पौष्टिक अप्पे बनविणार आहे. खायला चवदार, करायला सोपे असे अप्पे बनविण्यासाठी एक वाटी जाड तांदूळ, मी रेशनचे तांदूळ घेतले, अर्धी वाटी उडीद डाळ, अर्धी वाटी मूग डाळ, अर्धी वाटी हरभरा डाळ. ज्या वाटीने तांदूळ घेतले त्याच वाटीने डाळ घेत आहे. हे सर्व मिक्स करून दोन ते तीन पाण्याने धुवून घेतले. डाळ तांदूळाच्या वर येईल एवढं पाणी टाकायचं. झाकण ठेवून पाच ते सहा तास भिजत ठेवायचं. पाच ते सहा तासानंतर बघा, डाळ तांदूळ छान भिजलेले आहे. हरभऱ्याची डाळ तुटत आहे. हे मिक्सरला फिरवून घेते. डाळ तांदूळ या प्रमाणात घेतले तर अप्पे छान बनतात. असं मिक्सरला बारीक करून घेतलं. लागेल तसं एखाद चमचा पाणी टाकून मिक्सरला असं फिरवून घ्यायचं. ज्या पाण्यात डाळ तांदूळ भिजवली तेच पाणी यात टाकायचं. हे मिश्रण मोठ्या भांड्यात काढून घेते. असं सर्व डाळ तांदूळ मिक्सरला फिरवून घेतलं. डाळ तांदूळ मिक्सरमध्ये काढताना पाण्याचा वापर कमीच करायचा. हे चमच्याने फेटून घेते. हिवाळा आहे, उबदार ठिकाणी ठेवायचं म्हणजे छान फर्मेंट होईल. त्यावर झाकण ठेवून रात्रभर असंच ठेवून द्यायचं. यापेक्षा जास्त वेळ ठेवता आलं तरी चालेल. दुसऱ्या दिवशी बघा, पीठ छान फुललं, जाळीदार झालं आहे. मिक्स करून घेते. डाळ तांदूळाचं प्रमाण परफेक्ट असेल तर अप्पे छान बनतात. डाळ तांदूळ पाच ते सहा तास व्यवस्थित भिजले. पीठ फर्मेंट व्हायला पुरेसा वेळ दिला, त्यामुळे बॅटर छान हलकं फुलकं जाळीदार तयार झालं. हिवाळा आहे त्यामुळे फर्मेंट व्हायला थोडा जास्त वेळ ठेवायचं. अप्पे बनविण्यासाठी पीठ तयार आहे. हे बाजूला ठेवून यामध्ये टाकायला तीन हिरवी मिरची, अद्रक, अर्धा चमचा जिरं. हे मिक्सरला फिरवून घेते. मला पूर्ण पिठाचे अप्पे बनवायचे आहेत. यामध्ये हिरवी मिरची, अद्रक, जिरं पेस्ट, चवीनुसार मीठ, धुवून कापून घेतलेली कोथिंबीर, हिरवी मिरची, मीठ पाहिजे तसं कमी अधिक करायचं. मिक्स करते. असे पौष्टिक अप्पे सकाळी नाश्त्याला किंवा मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. हे मिश्रण बाजूला ठेवून यासोबत लागणारी चटणी बनवून घेते. त्याच मिक्सरच्या भांड्यात दोन हिरवी मिरची, एका मिरचीचे दोन तुकडे करून घेतले, अर्धा चमचा जिरे, एक वाटी शेंगदाणा कूट, भाजलेले साल काढलेले शेंगदाणे घेऊ शकता, अद्रक, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा साखर, एक वाटी धुवून कापलेली कोथिंबीर, एक वाटी दही. थोडं पाणी टाकून मिक्सरला फिरवून घेते. खूप जास्त पातळ नाही, खूप जास्त घट्ट नाही. अशी छान अप्पेसोबत लागणारी चटणी तयार आहे. आता बनवायचे अप्पे. त्यासाठी हे अप्पे पात्र गॅसवर ठेवलं. त्याला तेल लावून घेते. तेल लावल्यामुळे अप्पे व्यवस्थित निघतील. यामध्ये चमच्याने हे मिश्रण असं टाकून घेते. सुरुवातीला या अप्पे पात्राला तेल थोडं जास्त पाहिजे. झाकण ठेवून तीन ते चार मिनिट होऊ देते. तीन चार मिनिटांनी झाकण काढून यावर थोडं तेल टाकते. एक मिनिटानंतर सुरी आणि चमच्याच्या सहाय्याने पलटून घेते. अप्पे मस्त फुलले आहे. असे सर्व अप्पे पलटून घेतले. थोडं तेल सोडून लो टू मीडियम फ्लेमवर दोन मिनिट होऊ देते. दोन मिनिटानंतर मस्त कुरकुरीत अप्पे तयार आहे. दोन्ही बाजूनी एकसारखा रंग आला आहे. काढून घेते. अशा सोप्या recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नवीन recipe ची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा, recipe मित्रमैत्रिणी नातेवाईकांना शेअर करा. मस्त वरून कुरकुरीत आतून मऊ जाळीदार अप्पे तयार आहे. माझ्याकडे तर सर्वांना आवडले.
तुम्ही पण करून बघा. वरून कुरकुरीत, आतून मऊ जाळीदार स्पेशल चटणीबरोबर मिश्र डाळीचे पौष्टिक अप्पे लहानांबरोबर मोठ्यांनाही आवडतील. तुमच्याकडे रेशनचा तांदूळ नसेल तर कोणताही जाड जुना तांदूळ घ्यायचा. हिवाळा असल्यामुळे बॅटर फर्मेंट व्हायला थोडं जास्त वेळ ठेवायचं. पुन्हा भेटू अशी छान recipe घेऊन.